नमस्कार मित्रांनो, कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. आता अशाच एका अभिनेत्याबाबत बातमी समोर आली आहे. तानाजी गलगुंडे यांनी sairat चित्रपटातून मराठी चित्रपटात पदार्पण केलं होतं. या चित्रपटात त्याने लंगड्याची भूमिका साकारली होती. यानंतर त्याने अनेक चित्रपटात काम केलं होतं. काही दिवसांपूर्वी त्याने त्याच्या गर्लफ्रेंडबाबत खुलासा केला होता. तानाजी आणि प्रतीक्षा शेट्टी यांचं 5-6 वर्षांपासून एकमेकांवर प्रेम आहे व ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. मात्र तो आता बाबा होणार आहे. त्याची गर्लफ्रेंड आता प्रेग्नेंट आहे आणि अशाच तिच्या बेबी शॉवरचे फोटोही समोर आले आहेत. परंतु अद्याप त्यांनी लग्न केलं की नाही ते समजू शकलेलं नाही. त्यांच्या गर्लफ्रेंडच्या बेबी शॉवरच्या फोटोमध्ये तानाजी दिसत नाही, परंतु sairat चित्रपटातील अभिनेत्री दिसत आहे. यामध्ये तिच्या गळ्यात मंगळसूत्रही दिसत आहे. त्यामुळे या दोघांनी लग्न केलंय की नाही हे अद्याप समजलेलं नाही. तर तुम्हाला तानाजीची sairat चित्रपटातील भूमिका आवडली होती का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.